नमस्कार मित्रांनो, महापारेषणमध्येच म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये चारशे त्र्याण्णव जागांसाठी नोकरीची संधी निघालेली आहे. कार्यकारी अभियंता, वरिष्ठ अभियंता, व्यवस्थापक, क्लार्क अशा जवळपास चारशे त्र्याण्णव पदांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीमध्ये भरती निघाली आणि दोन मे या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. तर यामध्ये आपल्याला पदं जे आहेत ते कार्यकारी अभियंता, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, तसेच उच्च श्रेणी लिपिक, निम्न श्रेणी लिपिक, उपव्यवस्थापक, व्यवस्थापक अशा एकूण चारशे त्र्याण्णव पदांसाठी भरती असणार आहे. इथं डॉक्युमेंट्स दिलेले आहे. यामध्ये जर बी ई बी टेक सिव्हिलमध्ये झाला असेल आणि तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही बऱ्याचशा पदांसाठी अर्ज करू शकता. तर नऊ नऊ वर्षाचा याच्यामध्ये अनुभव गरजेचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथं जे काही बी कॉम आणि निम्नस्तर लेखापरीक्षा उत्तीर्ण किंवा एम एस सी I T झाले तर त्याच्यावरती नऊ आणि दहा नंबरचे भरती आपल्याला भरू शकताय, अर्ज करू शकताय. म्हणजेच उच्च श्रेणी लिपिक आणि निम्न श्रेणी लिपिक यासाठी जवळपास दोनशे साठ पद आहेत. तर यानंतर आपल्याला यासाठी जी वयाची अट लागणार आहे ती आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. जवळपास प्रत्येक पदाला वयाची क्रायटेरिया वेगवेगळ्या आहे. पद क्रमांक एकसाठी चाळीस वर्षापर्यंत, एक आणि दोनसाठी पद क्रमांक तीन, चार, आठ व दहासाठी अडतीस वर्षापर्यंत, तसेच पद क्रमांक पाच, सहा, सातसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे. आणि जे या भरतीसाठी फॉर्म जे भरायचे आहेत त्याची फी जी आहे ते असणारे पद क्रमांक आहे. इथं खुला प्रवर्ग असेल, ओपनमध्ये असाल तुम्ही तर सातशे रुपये भरायचे, मागास प्रवर्ग असेल तर साडेतीनशे रुपये भरायचे आहे. पद क्रमांक पाचसाठी खुल्या प्रवर्गाला कोणत्याही प्रकारची फी घेतलेली नाही आहे, तर मागास प्रवर्गासाठी चारशे रुपये फी घेतली. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे आणि भरतीसाठी जो पगार दिला जाणार आहे तो एक्क्याऐंशी हजार आठशे पन्नास ते दोन लाख तीस हजार सातशे रुपयेपर्यंत प्रति महिना पगार मिळणार आहे. तो पदनिहाय वेगवेगळा असणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पदाला अनुसरून हा पगार वेगवेगळा असणार आहे. अर्ज सुरू झाले मित्रांनो परवा दिवशी म्हणजेच बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्ज करायची शेवटची तारीख ही दोन मे दोन हजार पंचवीस असणार आहे. या संदर्भातील जी लेखी परीक्षा असेल ती मे आणि जूनमध्ये होणार आहे. जर तुम्हाला तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला या भरतीचा अर्ज भरायचा आहे तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपली जाहिरात बघावी लागेल. जाहिरात बघण्यासाठी जाहिरात पहावरती क्लिक करा. इथं सर्व प्रकारच्या इथं भरतीच्या पीडीएफ दिलेल्या आहेत. या पीडीएफ मध्ये या सगळ्या पोस्टच्या एक एक पीडीएफ आहे, तर तुम्ही या सिक्वेन्सली बघून तुम्ही ह्या सगळी माहिती वाचू शकताय. तुम्हाला डबल क्लिक करायचे, पीडीएफ फाईल ओपन होईल. यामध्ये ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल आहे, यामध्ये एस सी कास्टसाठी दोन जागा आहेत, एस टी साठी एक जागा, एन टी साठी एक जागा, अशी सगळी माहिती तुम्हाला बघायची आहे. यामध्ये तुम्हाला पे स्केल दिले, पे सिलेक्टेड कॅन्डिडेटच्या जी पे स्केल गव्हर्नमेंट आपल्याला जे पैसे पे करणार ते दिलेले आहेत, तर तुम्ही इथं सगळी माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्या इथं क्लिक करावरती जायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भरती I B P S मार्फत असल्यामुळं आपल्या कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे स्कॅन करून इथं जोडायचे नाही आहे. फक्त तुमचा फोटो सही, डाव्या हाताचा अंगठा आणि हँड रिटन डिक्लेरेशन जोडायचं आहे. इथं क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click करायचं आहे. फर्स्ट नेम टाकायचं, इथं नंतर मिडल नेम टाकायचं, लास्ट नेम टाकायचं, mobile number, email I D टाकायचं, कॅप्चा टाकायचा, सिक्युरिटी कोड टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आणि तुम्ही या भरतीसाठी अर्ज भरू शकता. इथं काही जाहिरातीसोबतच इथं काही माहिती दिलेली आहे, ही माहिती तुम्ही वाचावी.
जाहिरातीसोबत काही माहिती दिलेली माहिती तुम्ही जरूर वाचावी. इथं हँड रिटन डिक्लेरेशन दिले. बरेच जण कन्फ्यूज होतात की हँड रिटन डिक्लेरेशन म्हणजे काय किंवा ते काय काय लिहायचं जर चुकलं वगैरे तर. तर मित्रांनो, इथं आय पासून जे आहे ते हँड रिटन डिक्लेरेशन आहे. तुम्ही हे आहे असं लिहा. याच्यामध्ये जिथं डॉट लिहिले नेम ऑफ the candidate, इथं तुमचं नाव टाकायचं आहे आणि सगळी माहिती वाचायची आणि मगच या भरतीचा फॉर्म भरायचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला दररोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघता येईल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.